राज्यात उकाडा वाढलेला असताना आता हवामानात मोठा बदल होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक Panjabrao Dakh यांनी सांगितलंय की सहा मे पासून चौदा मे पर्यंत महाराष्ट्रात दररोज वेगवेगळ्या भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस सर्वदूर नसेल, पण एखाद्या भागात दोन दिवस, मग दुसऱ्या भागात पुढचे दोन दिवस अशा पद्धतीनं पाऊस कोसळण्याची शक्यता डख यांनी व्यक्त केली आहे. चार मे रोजी नंदुरबार भागात पावसाची शक्यता असून पाच मे रोजी नाशिककडे, सहा मे पासून मराठवाड्याकडे, सात तारखेला विदर्भाकडे आणि आठ पासून पुन्हा पाऊस दुसऱ्या भागात सरकणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना सतर्क राहणं गरजेचं आहे. डख सरांनी शेतकऱ्यांना सांगितलंय की ज्यांच्याकडे कांदा आहे त्यांनी तो पाच मे पर्यंत झाकून ठेवावा, कारण नाशिक, मुंबई, पुणे या भागातही पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. पहा, यंदा मान्सूनसाठी पोषक वातावरण आधीच तयार झालं असून अंदमान बेटावर एकोणीस मे रोजी मान्सून येण्याची शक्यता आहे. त्यामुळे जूनच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच पंधरा ते सोळा जून दरम्यान महाराष्ट्रात मान्सून पाऊस दाखल होऊ शकतो. यंदा पाऊस वेळेवर आणि चांगला होणार असंही डख यांनी सांगितलंय. दरम्यान अवकाळी पावसात विजा कडकण्याची शक्यता असल्यानं शेतकऱ्यांनी जनावरं झाडाखाली न ठेवावीत आणि स्वतःही विजा कडकडताना झाडाखाली थांबू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान Panjabrao Dakh यांचे प्रत्येक अंदाज तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.